नमस्कार, J J Food and Vlogs तुमचं स्वागत आहे. चला आज सकाळची सुरुवात करत आहे. माझी सुरुवात, गुड मॉर्निंग ऑल. माझी सुरुवात होत आहे. आज सकाळी सुरुवात आपण चहानं करणार आहोत. माझी सुरुवात होत आहे मेथ्या आणि बदामपासून. चला आपण आज चहा बनवायला टाकत आहे. सकाळची सुरुवात. पाणी ठेवलेलं आहे, दोन कप चायपत्ती, म्हणजे दोन कप चहासाठी छोटे चम्मच आहे माझा, दोन अडीच चमचे पत्ती टाकलेली आहे. आणि हे बघा, हे विलायची कुटूनच टाकायची, फ्लेवर छान देतं. मिक्सरपेक्षा अशी कुटल्यालीचं कसं प्रत्येक सिपला छान वास येतो विलायचीचा चहा. मला आवडतो विलायची. दूध टाकून घेऊया. अद्रक वाटूनच टाकते मी. अद्रक टाकायला लागले. आपला चहा छान उकळलेला आहे. त्याच्यात मी आता गूळ टाकून घेणार आहे. मी आज गुळाचा चहा बनवत आहे. आज गूळ आहे माझ्याकडं, तो टाकलेला आहे. बघा, आता चहा मी गाळून घेत आहे.
चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चहा पिऊन घेऊया.